हॅलो, नमस्कार. मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आज एक फेब्रुवारी माघी गणेश जयंती आहे, बाप्पाचा जन्म सोहळा. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना माघी गणेश जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्याच दिवशी काशी येथे ढुंढीराज गणेशाचा अवतार प्रकट झाला होता. आजही ते मंदिर काशी विश्वनाथ मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आहे. काशी यात्रेची सुरुवातच याच गणेशाच्या दर्शनाने करावी लागते असं शास्त्र सांगतं. आज गणेश जयंतीनिमित्त राज्यातील, देशातील, जगातील प्रत्येक दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दुर्वा modak व साळीच्या लाह्या यांचा उपयोग करून गणपती अथर्व शीर्षाचे एकवीस हवन होते. बुद्धीची विद्येची देवता असल्याने सर्व विद्यार्थी सेवेकरी उद्या खूप मोठ्या प्रमाणात या सेवेत भाग घेत असतात. अशी अनेक दशकाची सेवा परंपरा आहे. त्याचबरोबर बालसंस्कार वर्गातील लाखो बालसेवेकरी सेवेस उपस्थित असतात. घरी सुद्धा सेवा म्हणून गणपती मूर्तीवर एकवीस वेळा अथर्व शीर्ष वाचून अभिषेक करावा. तसेच हवन सुद्धा घरच्या घरी करू शकता. या गणपती अथर्व शीर्ष स्तोत्र पठण सेवेने बुद्धिशक्ती, स्मरणशक्ती, विचारशक्ती व सत्सग विवेक बुद्धीचा वेगाने विकास होतो. अभ्यास केलेला असेल तर परीक्षेत हमखास यश या सेवेने गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने मिळते, असे स्वामी समर्थ गुरु माऊली नेहमी सांगत असतात. अथर्व म्हणजे स्थिर, न हलणारे. बुद्धी स्थिर, समतोल राहून तीक्ष्ण होते. सुखकर्ता दुःखहर्ता गणेश प्रसन्न होऊन माता सरस्वती देवी व लक्ष्मी माता देखील त्या भक्तावर कृपा करत असतात. रिद्धी सिद्धी प्राप्त होतात. तुम्ही नेहमीच फोटोत पाहिलं असेल, उजव्या व डाव्या बाजूस सरस्वती व लक्ष्मीचं विराजमान झालेलं फोटो असतात. महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही पूजा, स्तोत्र, मंत्र म्हणणार. गणपती बाप्पाच्या मस्तकावर वाहिलेल्या दुर्वा दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकू नका, कारण या दुर्वामध्ये आपण वाहत असताना म्हटलेले जे स्तोत्र, जे मंत्र, अथर्व शीर्षा स्तोत्राची शक्ती त्यामध्ये समाविष्ट असते. म्हणून दुसऱ्या दिवशी त्याचा रस काढून मुलांना, मोठ्यांना सुद्धा द्यावा. तुळशीच्या पानासारखीच ईश्वरी ऊर्जा शक्ती त्यामध्ये असते. दुर्वा या अंगाचा होणारा दाह, शरीरातील उष्णता, आग शांत करण्यासाठी गणपतीने मस्तकावर धारण केल्या होत्या, असा या सगळ्याचा पुराणात सुद्धा उल्लेख आहे. आजच्या दिवशी प्रत्येक गणेश भक्ताने वेळात वेळ काढून सेवा करायचीच आहे. गणपती बाप्पा मोरया.